नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज ऐकूयात श्रीकांत मोघे यांची छानशी कविता. ना सांगताच तू मला उमगते सारे, ना सांगताच तू मला उमगते सारे, कळतात तुलाही मौनातील इशारे. दोघात कशाला मग शब्दांचे बंध, दोघात कशाला मग शब्दांचे बंध, कळण्याचा चाले कळण्याशी संवाद, कळण्याचा चाले कळण्याशी संवाद. Like, share and subscribe also. धन्यवाद. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज ऐकूयात श्रीकांत मोघे यांची छानशी कविता. ना सांगताच तू मला उमगते सारे, ना सांगताच तू मला उमगते सारे, कळतात तुलाही मौनातील इशारे. दोघात कशाला मग शब्दांचे बंध, दोघात कशाला मग शब्दांचे बंध, कळण्याचा चाले कळण्याशी संवाद, कळण्याचा चाले कळण्याशी संवाद. Like, share and subscribe also. धन्यवाद.